पुणे महापालिकेनं वर्षभरात साठ लाख रुपये चहावर खर्च केले. चहापानाचा हा खर्च पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांच्या दालनातला आहे.
पुणे महापालिकेचा चहावर साठ लाख रुपये खर्च. महापालिकेच्या दालना दालनात चाय पे चर्चा. एकट्या स्थायी समितीनं प्यायला सात लाखांचा चहा. पुणे महापालिकेच्या दालना दालनात चाय पे चर्चा रंगते. पदाधिकारी, नगरसेवक यांची इतकी जबरदस्त बडदास्त ठेवली जाते की वर्षभरात केवळ चहावर पुणे महापालिकेनं साठ लाखांचा खर्च केलाय. चहापानाचा हा खर्च पदाधिकारी, अधिकाऱ्यांच्या दालनातील आहे. सर्वसाधारण सभा, स्थायी समिती, उत्सवानिमित्त घेतलेल्या बैठकांमधील पाहुणचारासाठी झालेला खर्च निराळाच. त्याच्या हिशेबाचा ताळमेळ घालणंही शक्य नाही.
महापौरांच्याकडे अनेक नागरिक भेटायला येत असतात सातत्याने, वेगवेगळी डेलिगेशन्स येत असतात आणि या डेलिगेशन्स आणि ह्यांच्यासाठीच्या चहापानाचा हा खर्च असतो. यामध्ये कुठेही एक्झॅजरेटेड अमाऊंट आम्ही टाकलेली आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून अशा पद्धतीने या व्यतिरिक्त अनेक वेळेला महानगरपालिकेच्या सभा या साडे अकरा वाजता सकाळी चालू होतात आणि आमचे नगरसेवक सकाळपासून आलेले असतात आणि मग त्यांच्यासाठी आयत्या वेळेला जेवणाची व्यवस्था करावी लागते. अशासारखे खर्च ह्याच्यामध्ये असतात. यामध्ये कुठेही हिडन कॉस्ट नसते.
चहा पिण्यात पुणे मनपाची स्थायी समिती आघाडीवर आहे. एकट्या स्थायी समितीनं सात लाखांच्या चहाचे घोट रिचवलेत. महापौरांनी पाच लाखांचा चहा प्यायलाय, तर सभागृह नेत्यांच्या चहावर साठ हजारांचा खर्च झालाय. सेवानिवृत्तांच्या चहावर तब्बल दोन लाख शहात्तर हजारांचा खर्च झालाय, तर अतिरिक्त आयुक्तांच्या चहावर दोन लाख अडुसष्ट हजारांचा खर्च झालाय. विशेष समितीनं दोन लाख तीस हजारांचा चहा प्राशन केलाय, तर विरोधी पक्षनेत्यांनी साठ हजारांचा चहा प्यायलाय.
हा चहा पाण्याचा खर्च जर आपण पाहिला तर ह्याच्या अगोदर सुद्धा पदाधिकारी होते, मग महापौर असतील, स्थायी समिती असतील, उपमहापौर होते, सभागृह नेते होते, एवढा प्रमाणात खर्च कधी होत नव्हता. आणि आता तुम्हाला हे जे पुढे सांगतो, ज्या ॲडिशनल कमिशनर शीतल उगळे मॅडम होत्या त्यांनी त्यावेळेला लिहून टाकलं की चहा दहा रुपयाचा असला पाहिजे, मिसळपाव मागवली तर ती वीस पंचवीस रुपयाची असलं पाहिजे, तर तिची बदली केली ना. मग जर तुम्हाला एखाद्या अधिकाऱ्याने खर्च प्रमाणात बसवला तर तुम्हाला तो चालतच नाही. मग असंच होणार, ह्या पुणे शहराच्या करदात्याचा पैसा असाच उधळला जाणार आहे.
तुम्ही चहा घेऊन आलाच असाल असा प्रश्न पुण्यात गेल्यावर हमखास ऐकायला मिळतो. पण पुणे मनपात मात्र फुकटच्या चहावर तब्बल साठ लाखांचा खर्च होतो. हा विरोधाभासच म्हणावा लागेल. अश्विनी जाधव केदारी, Saam T V, पुणे.